नमस्कार, तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण कुर्तीसाठी key hole neck कसा तयार करायचा हे शिकणार आहोत आणि तेही कॅनव्हास पेपर वापरून. कॅनव्हास पेपर वापरल्यानं आपल्या गळ्याला एकदम छान फिनिशिंग येते, गळ्याचा शेप जो आहे तर तो व्यवस्थित येतो. तर त्याच्यासाठी इथं मी हा पातळ कॅनव्हास पेपर घेतलेला आहे, जाड कॅनव्हास नाही घ्यायचा आहे तुम्हाला, रेग्युलरचा पातळ कॅनव्हास वापरायचा आहे. आता इथं तुम्हाला जेवढी तुमची गळ्याची हाईट आहे गळ्यापेक्षा थोडा जास्तच कॅनव्हास पेपर घ्यायचा आहे आणि इथं आपल्याला असा फोल्ड करायचा आहे. बघा, कॅनव्हास पेपरला दोन साईड असतात, एक शाईनवाली बाजू असते चमकवाली, तर ती तुम्हाला आतल्या साईडला जाऊ द्यायची आणि असं फोल्ड करायचं आहे. आता त्याच्यानंतर फोल्ड केल्यानंतर बंद बाजू आणि आपल्या कपड्याची म्हणजेच कुर्तीची जी बंद बाजू आहे ते दोन्ही आपल्याला मॅच करायचे आहेत आणि एकावर एक ठेवून घ्यायचे आहेत. तर दोन्ही बंद बाजू आपल्या एका साईडला आल्या पाहिजेत. अशा पद्धतीनं ठेवून घेतल्यानंतर आपल्याला आपली गळा रुंदी खाली जिथं आपण मार्किंग केलेलं असणार आहे गळ्या रुंदीचं किंवा आपण शोल्डरचं पण मार्किंग केलेलं असणार आहे तर तिथं आपल्याला मार्किंग करायचं आहे. आणि गळ्याची उंची आपल्याला आपल्या आवडीनुसार तुम्ही ठेवू शकता. तर हे मी उंचीचं मार्किंग करत आहे. तर खालच्या साईडला मी कपड्यावरती मार्किंग केलेलं होतं उंचीचं, तर त्याच्यावरूनच मी मार्किंग करत आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, इथं गळा रुंदी चेक करायची आहे. बघा, या ठिकाणी माझी 4 इंच आहे, तर सेम तेवढीच मी खालच्या साईडला पण ठेवणार आहे. जर तुम्हाला गळा पसरून आवडत असेल तर तुम्ही थोडंसं अर्धा इंच बाहेर गेलात तरी चालते, 0.25 वगैरे, परंतु मी या ठिकाणी जेवढी आहे तेवढीच ठेवलेली आहे. आणि इथं मी असा चौकोन आखून घेणार आहे. आता ह्या चौकोनात तुम्ही कोणताही आकार देऊ शकता गळ्याचा, पण आज आपण key hole neck शिकत आहोत. तर बघा, इथं मी पूर्ण उंचीच घेतलेली आहे जास्त. या ठिकाणी मी इथं 6, 7, 6.5 इंचाचा गळा घेतलेला आहे. तर मी खालून वरच्या साईडला इथं मी 1.5 इंचावरती मार्किंग करते, कारण खालचं व्ही शेप जो आहे तो तुम्हाला 1.5 इंचाचा पाहिजे उंचीचा. आणि त्याच्यानंतर जिथं आपण मार्किंग केले तिथंच आडवं 0.75 एवढं मार्किंग करणार आहे, कारण ते ओपन केल्यानंतर 1.5 इंच होते पूर्ण, त्याच्यामुळं फोल्ड असल्यामुळं मी इथं 0.75 मार्किंग केले आणि तिथं अशा लाईन ओढून घेतलेत. आणि इथं आपला असा खाली व्ही शेप तयार झालेला आहे. आता आपल्याला इथं राहिलेल्या भागात गोल आकार देऊन घ्यायचा आहे. तर हा गोल आकार तुम्ही फ्रेंच कर्वचा वापर करून पण देऊ शकता. मी इथं हातानेच दिलेला आहे, पण तुम्हाला इथं फ्रेंच कर्व वापरायचं आहे, म्हणजे एकदम शेपमध्ये, राऊंड शेपमध्ये तुमचा गळा येईल. तर अशा पद्धतीने इथं आपला key hole neck आखून झालेला आहे. आता आपल्याला जसा आकार जातोय तसं बाहेरच्या साईडनं 1-1 इंचावरती मार्किंग करत जायचं आहे सगळीकडे. तर बघा, इथं जसा आपला गळ्याचा आकार आहे तसं मी इथं मार्किंग करून घेतले. आता आपल्याला बाहेरच्या साईडने पण तसाच आकार द्यायचा आहे, व्यवस्थित द्यायचा आहे. आणि आता आपल्याला बाहेरच्या आकारावरून हा शेप जो आहे तर तो कट करायचा आहे. या ठिकाणी तुम्ही गळ्याची उंची कमी जास्ती करू शकता. इथं मी पूर्ण 6.5 इंचाचा गळा घेतलेला आहे आणि मग तिथून वरच्या साईडला मी हे जे टोक आहे तर ते घेतले. तुम्ही थोडंसं जास्त घेतला गळा तरी चालणार आहे, कारण ह्या की होल नेकमध्ये खालचं जे जे आपण ट्रँगल काढला आहे तर तो तेवढा जास्त, त्याच्यामुळे जास्त डीप दिसत नाही गळा आपला, कारण गळ्याचा गोल आकार आहे तो वरूनच येणार आहे.
तर बघा दुसऱ्या बाजूला पण मी हा गळा जो आहे तर तो ट्रेस करत आहे, कारण आपला कॅनव्हास पेपर पातळच आहे, त्याच्यामुळे मी कॅनव्हास पेपरच्या दुसऱ्या साईडला पण हा खालच्या साईडचा दिसतोय त्याच्यावरून ट्रेस करून घेतलाय. तर इथं आपल्या दोन्ही साईडचा गळा आपला असा आखून झालेला आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, हा कॅनव्हास जो आहे तर तो आपल्याला एक्स्ट्राच्या कपड्यावरती चिकटवून घ्यायचा आहे. तर कॅनव्हासला दोन साईड असतात, एका साईडला शाईन असते, तर ती शाईनवाली साईड बघा ह्या साईडला शाईन नाही आहे तर ती मी वर ठेवली. जर तुम्ही शाईनवाली साईड वर ठेवून त्याच्यावर इस्त्री केली तर ती कॅनव्हास पेपर तुमच्या इस्त्रीला चिकटून बसू शकतो, त्यामुळे इस्त्री पण खराब होऊ शकते तुमची कधी कधी. तर तसं नाही करायचं, तुम्हाला चमकवाली बाजू ते कपड्यावरती ठेवायची आहे. आणि कपडा पण मेन कपडा आहे तुमचा तर तो पण मी इथं उलटा घेतला आहे. कपड्याची बाजू पण आहे तर ती उलटी साईड आहे, सरळ बाजू माझी खालच्या साईडला आहे आणि उलट्या बाजूवरतीच मी हा कॅनव्हास पेपर चिकटवून घेतला आहे. आणि आता मी साईडने कट करते, तर अर्धा इंचाचा कपडा एक्स्ट्रा ठेवूनच मी कट केलेला आहे इथं. आता आपल्याला काय करायचं, इथं कोपरे आहेत तर इथं कट द्यायचा आहे एक, आणि मग त्याच्यानंतर आपल्याला हा जो गळा आहे तर त्याला आपल्याला असं कपडा एक्स्ट्राचा त्याला असं प्रेस करून गळ्यानुसार प्रेस करून घ्यायचं आहे. बघा इथं कॅनव्हास पेपर फोल्ड झाला नाही पाहिजे, फक्त कपडा फोल्ड झाला पाहिजे, कॅनव्हास पेपर फोल्ड होऊ द्यायचा नाही आणि व्यवस्थित प्रेस करून घ्यायचं आहे. तुम्ही तिथं टीप पण मारून घेऊ शकता प्रेस नसेल करायचं तर. आता आपल्याला इथं मी पुढचा भाग घेतलेला आहे कुर्तीचा, पुढचा गळा आहे हा, तर मी कपड्यावरती कटिंग केलेलं नव्हतं. तर बघा आता या ठिकाणी आपल्याला ही जी हा उलटी साईड आहे ही सरळ बाजू आहे. आता ह्या सरळ बाजूवरती आपल्याला असं फोल्ड करायचं आहे आणि इथं सगळ्यात आधी आपल्याला याचा सेंटर काढायचं आहे, म्हणजेच आपला शोल्डर टू शोल्डर फोल्ड केलं आहे मी आणि इथं असं छोटासा कट दिला आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, ही जी कॅनव्हास आहे गळा आपला तर त्याला पण आपल्याला असं फोल्ड करायचं आहे आणि त्याचा पण आपल्याला सेंटर काढायचं आहे. म्हणजे काय होईल, एकदम बरोबर सेंटरमध्ये आपला गळा जो आहे तर तो अटॅच होईल. आता आपल्याला दोन्ही सेंटर असे जुळवायचेत आणि एकावरती एक ठेवून सगळ्यात आधी आपल्याला इथं मधून एक टीप मारायची, म्हणजे आपल्याला इथं टाचण्या लावायची गरज नाही. आणि टीप मारताना तुम्हाला जो तुम्ही आखून घेतले त्याच्या बाहेर नाही जायचं, त्याच्या आतच टीप मारायची. आता आपण इथून साईडून टीप मारून घेऊ शकतो, कारण आपण मधून टीप मारले हलणार नाही आपला कपडा. आणि जसा गळ्याचा आकार जातो तसं तुम्हाला सावकाश एकदम पेनाने आखले आपण त्याच्यावरूनच तुम्हाला टीप येऊ द्यायची आहे, तरच तुमच्या गळ्याचा शेप जो आहे तर तो व्यवस्थित येणार आहे. आता बघा या ठिकाणी मला इथं जे कॉर्नर आहेत तर तिथं मला नॉट टाकायचे आहेत. तर तुम्ही सगळ्यात आधी तिथं नॉट अगोदर तुम्हाला बनवून घ्यायचे आहेत. मी बनवलेल्या नाहीत त्याच्यामुळे मी आत्ता बनवून घेणार आहे, पण कोपऱ्यापर्यंत तुम्हाला टीप येऊ द्यायची नाही आहे, तर अलीकडूनच तुम्हाला अगोदर काढायचं आहे साईडला. तर मी या ठिकाणी अगोदर नॉट बनवून घेते आणि मग आपण इथून टीप मारायला सुरुवात करू. तर बघा नॉट तुम्हाला बनवायला येत असतील तर ठीक आहे, तुम्ही बनवून घेऊ शकता, अगोदरच तुम्हाला बनवून ठेवायचे आहेत. तर या ठिकाणी मी इथं 1 इंचाची पट्टी कट केली आहे. बघा ही सरळ बाजू आहे आणि सरळ बाजू आतल्या साईडला जाऊ दिली मी आणि उलटी बाजू मी वर येऊ दिली आणि एकदम कडेवरून टीप मारून घेत आहे. एकदम 0.25चे प्रेशर फूटचा एक सिंगल जो साईड असते तेवढंच अंतर मी फक्त कंटिन्यू करते आणि तेवढ्याच अंतरावर टीप मारून घेते. जर तुम्ही पहिल्यांदा नॉट पलटी करत असाल तर थोडासा मोठा नॉट केला तरी चालेल, पण जेवढी तुम्ही लहान घेचाल तेवढं तुमचं लहान, जेवढी तुम्ही जवळून टीप मारचाल तेवढी तुमची लहान नॉट निघणार आहे. तर या ठिकाणी एक्स्ट्राचा कपडा आहे तो मी कट करत आहे आणि हा कपडा कट करणं पण गरजेचं आहे. फक्त एक लाईन एवढाच कपडा तुम्हाला ठेवायचा आहे, बाकी सगळा कपडा तुम्हाला कट करायचा आहे. त्यामुळे आपल्याला पलटी करायला इझी पडेल, नाहीतर मग हे नॉट पलटी होण्यासाठी खूप त्रास देते. तर अशा पद्धतीनं आपल्याला व्यवस्थित सगळ्या बाजूनी कटिंग करून घ्यायचं आहे. आता त्याच्यानंतर मी इथं मशीनची सुई घेतली आहे. बघा, आपण शिलाई मशीनमध्ये जी लावतो तर ती सुई आहे, समोरच्या टोकाच्या बाजूला इथं होल आहे. तर इथं मी 5-6 पदरी दोरा ओवून घेतला आहे. तर तुम्हाला पण सेम तसंच ओवायचं आहे. आणि ही जी आपण नॉट केली आहे तर त्याच्या आतल्या बाजूला जाऊन एकच पदर धरायचा आहे आपल्याला. पूर्ण जे पुढचं टोक आहे तर ते पूर्ण झाकायचं नाही. ते जे आपण आतून आतल्या साईडला नॉटच्या आतल्या बाजूने होलमधून आतल्या साईडला एक साईडचा कपडा आपल्याला घेऊन तिथं गाठ मारायची. आता आपल्याला काय करायचं आहे, सुईची उलटी बाजू आहे तर ती आतल्या साईडनं जाऊ द्यायची आणि मग पाठीमागच्या भागाकडून आपल्याला असा पलटी करायचा आहे कपडा. तर आपल्याला असंच नॉट जे आहे तर त्याच्या आतून सुई आपल्याला बाहेर काढायची आहे थोडी थोडी करून. आणि आपल्याला हे जे लास्टचं टोक आहे तर तिथं सगळा कपडा गोळा होऊ द्यायचा नाही, थोडासा झाला की तुम्हाला सुई पुढून घट्ट पकडायची आहे. बघा, मी पुढच्या बोटांमध्ये घट्ट पकडले आणि मग खालच्या साईडनं कपडा जो आहे तो फोल्ड करून ओढून काढत आहे बाहेरच्या साईडला. ओढताना पण तुम्हाला सगळा कपडा एका ठिकाणी गोळा करायचा नाही आहे, एकदम थोडा थोडा आणि हलक्या हाताने तुम्हाला ओढायचा आहे, नाहीतर सुईचा दोरा जर तुटला तर मग तुम्हाला नंतर दुसऱ्याच कपड्याची दोरी बनवावी लागेल. मग या ठिकाणी आपली पूर्ण होऊन झाले. आता आपल्याला बघा, मी पूर्ण कपडा एका ठिकाणी गोळा करत नाही, तिथल्या तिथं फक्त कपडा जो आहे तर तो हे करत आहे, ओढत आहे, ओढत आहे थोडा थोडा. आता बघा, इथं मी वरच्या बाजूला सगळ्यात आधी जी आतली पायपिंग आहे तर ते आत गेलेली आहे आपली. सगळ्यात जी पायपिंग आहे तर मी एका ठिकाणी अगोदर दोरा आहे तर तो साईडला करून घेत आहे. बघा या ठिकाणी अशा पद्धतीनं बघा इथं आपली आतली पलटी झालेली नॉट बाहेर आलेली आहे. आता तुम्हाला तिथं तिथल्या त्याला पकडायचं आहे टाईट. आता तुमचा दोरा तुटणार नाही. आता तुम्हाला साईडनं तुम्ही कितीही टाईट ओढलं तरी काही प्रॉब्लेम येणार नाही. आणि ओढत असताना तुम्हाला सगळा कपडा एका ठिकाणी गोळा करायचा नाही याची काळजी घ्यायची.
अशा पद्धतीनं नॉट पलटी करून झाल्यानंतर आता हे आपले नॉट झालेले आहेत. आता हे जे कॉर्नर आहे तर बरोबर कॉर्नरला आतल्या साईडनं आपल्याला हे नॉट जोडायचे, पण ते आपल्याला कशा लक्षात येईल तर त्याच्यासाठी ही एक ट्रिक आहे बघा. आपल्याला टाचणी घ्यायची आणि बरोबर जिथं आपला कॉर्नर आहे तर तिथून आतल्या साईडला आपल्याला ही टाचणी अशी बाहेर काढायची आणि मग ही जी नॉट आहे तर ते टाचणीमध्ये आपल्याला अडकवायची आहे, पण आतल्या बाजूला टोक गेलं पाहिजे आपलं. बघा मी परत एकदा तुम्हाला दाखवते. अशा पद्धतीनं टाचणी मी आतल्या साईडला घेतली आहे आणि ही जी नॉड आहे तर ती आपल्याला अशा पद्धतीनं त्या टाचणीमध्ये घालायची आहे आणि आतल्या बाजूला ते जे टोक आहे तर ते जाऊ द्यायचं आहे आपल्याला पूर्ण आणि टाचणी आपल्याला अशी अटॅच करून घ्यायची बघा अशा पद्धतीनं. तर आता जोडले म्हणजे आपली नॉड इकडे तिकडे जाणार नाही आणि ही जी साईड आहे तर तिथं आपल्याला बाहेरच्या बाजूला हे असे नॉड जाऊ द्यायचे. आता तुम्ही इथं टीप मारून घेऊ शकता. जिथं कॉर्नर आहे तर तिथं तुम्हाला लॉक करायचं आहे व्यवस्थित, म्हणजे तिथं दोरी आहे तुमची तिथं टाईट बसेल. आणि बघा इथं माझा कोपरा आलेला आहे तर तिथं पण तुम्हाला एकदम ॲक्युरेट टीप मारायची आहे, थोडाही धागा तुमचा पुढे मागे झाला नाही पाहिजे, तरच तुमचा कॉर्नर पण आहे तो व्यवस्थित पलटी होणार आहे. तर आता नंतर आपल्याला आकारानुसार टीप मारून घ्यायची आहे व्यवस्थित. तर आता आपण टीप मारून घेतली आहे. बघा या ठिकाणी दोन्ही साईडला आपली दोरी जी आहे तर ती फिट बसलेली आहे. आता आपल्याला इथं आतल्या बाजूने 0.25चं म्हणजेच एक लाईनचं पण तुम्ही अंतर ठेवलं तरी चालते आणि आतल्या बाजूने तुम्हाला कपडा जो आहे तर तो कट करायचा आहे. आता इथं आपण कट करून घेतलेला आहे. आता बघा या ठिकाणी कोपरा आहे तर इथं मी एकदम कट टू कट एकदम कटपर्यंत कटिंग केलेला आहे. दोरा आपला टीप मारलेली कट नाही झाली पाहिजे. आणि त्याच्यानंतर इथं आपला गोल शेप आहे म्हणून इथं पण आपल्याला छोटे छोटे असे कट द्यायचेत, म्हणजे जे पलटी होण्यासाठी आपल्याला सोपं जाईल. आणि आता आपल्याला हा भाग पलटी करायचा आहे. तर बघा शिलाई मार्जिन आपल्याला कॅनव्हासच्या साईडनं घालवायचं आहे आणि अशा पद्धतीने कॅनव्हास पलटी करून तिथं आपल्याला दापटीप द्यायची. आता या ठिकाणी मी कॅनव्हासवरती टीप येऊ देत आहे. मेन कपडा जो आहे आपला ड्रेसचा त्याच्यावरती नाही, कॅनव्हासवरती टीप मारत आहे मी. आणि जिथं कॉर्नर आहे तर त्या ठिकाणी तुम्ही नाही मारलं तरी चालेल, तुम्ही डायरेक्ट पुढच्या साईडला यायचं आहे आणि मग नंतर तिथून तुम्हाला टीप मारायला चालू करायची. तर अशा पद्धतीनं दाबटीप देऊन घेतली. आता आपल्याला पूर्ण पलटी करायचं आहे. पाठीमागच्या बाजूला हा कॅनव्हास आपल्याला जाऊ द्यायचा आहे. तर बघा आपोआप आपले कॉर्नर बाहेर निघतात, तिथं आपण दोरी लावलेली आहे त्याच्यामुळं.
आणि पूर्ण बाजू आपली पाठीमागच्या साईडला अशी पलटी करून घेतलेली आहे. आता तुम्ही याच्यावरती हे जी कॅनव्हास आहे तर त्याच्या साईडने कडेकडेने आपल्याला तुम्ही इथं टिप पण मारून घेऊ शकता. आणि तुम्हाला समोरच्या बाजूने टिप दिसू द्यायची नसेल तर तुम्ही नंतर त्याला हातशिलाई करून हे टिप उकलून पण काढून घेऊ शकता. तर या ठिकाणी मी गळा कसा तयार करायचा एकदम डिटेलमध्ये तुम्हाला समजून सांगितलेला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि लाईक पण करा. आणि लाईक केल्याच्या नंतर तुम्हाला खालच्या साईडला असं हाईपचं पण बटन येते, तर ते हाईपचं बटन पण तुम्ही नक्की दाबा, कारण त्यामुळे आमच्यासारख्या छोट्या छोट्या सबस्क्रायबरला खूप मदत होऊ शकते. आणि जर तुमच्या खाली येत नसेल हे बटन तर त्या ठिकाणी बघा कमेंट्सचं जे आयकॉन असतं, तुम्ही ज्या ठिकाणी कमेंट करता बघा असं कमेंट करता, तर तिथं तुम्ही असं साईडला ढकललं कमेंट की मग नंतर हाईपचं बटन येतं, तर ते पण तुम्ही दाबायचं आहे. त्यामुळे आपला जो व्हिडिओ आहे तर तो जास्तीत जास्त मैत्रिणींपर्यंत पोहोचेल. आणि भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत प्रॅक्टिस करा. बाय.